आज आपण बनवणार आहोत डाळ कांदा भाजी. तर सर्वप्रथम आपण मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरा घालून घ्यायचं. त्यानंतर कढीपत्ता, त्याला छान परतून घ्यायचं लाल होईपर्यंत. एक तास आपण हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली आहे भाजी करण्यासाठी. आपण एक चम्मच हळद टाकून घ्यायचं आहे,
एक चम्मच हळद टाकून घ्यायचंय.
दोन चम्मच मीठ
दोन चम्मच मीठ,
आणि तुमच्या आवडीप्रमाणे तिखट
तुमच्या आवडीप्रमाणे तिखट तिखट
आणि थोडासा गरम मसाला. छान मस्तपैकी परतून घ्यायचं
परतून घ्यायचं.
आणि आपली डाळ भिजवलेली डाळ आपली त्याच्यात टाकून घ्यायची. याच्यामध्ये आपल्या आपल्याला थोडंसं पाणी टाकून उकळी घ्यावं लागेल, म्हणजे छान मऊ शिजेल भाजी. नंतर आपण वरून थोडंसं कोथिंबीर टाकून त्याला शिजवायला ठेवून देऊया. ही बघा आपली भाजी छान शिजलेली आहे. आता थोडंसं पाणी आहे अजून.
डाळ कांदा भाजी कशी झाली सांगा
आणि तुम्ही पण बनवा.
आणि तुम्ही पण बनवा.